नमस्कार, Maza Latur यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, लातूरमध्ये लातूर पॅटर्न वेगवेगळ्या पद्धतीचा आहे, मग शिक्षणाचा असेल, असाच एक अवलिया व्यक्ती श्रीकांत बाहेती की त्यांनी नात्याचा ऋणानुबंध जपण्याचा एक पॅटर्न लातूरमध्ये चालू केला आहे. तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला उपस्थित राहा न राहा, पण तुमच्या संवेदना, तुमच्या शुभेच्छा आणि तुमचे गिफ्ट तिथपर्यंत पोहोचू शकतात. हे पोहोचवण्याचं काम मागील अनेक वर्षापासून लातूरमध्ये चालू आहे आणि आता नुकतंच रक्षाबंधनासाठी अनेक बहिणींना आपल्या भावाकडे जायचं असतं पण जाता येत नाही. अशा वेळी तुमची राखी आणि राखीसोबत मेवा मिठाई किंवा तुमच्या शुभेच्छा तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम श्रीकांत बाहेती हे करत आहेत. नातं जपण्याचा एक अनोखा पॅटर्न.
नमस्कार, मी श्रीकांत बाहेती फ्लॉवर अँड फ्लॉवर्स या फर्मच्या माध्यमाने आपल्यापर्यंत इथे आलेलो आहे. प्रथमतः सरांचे मी आभार व्यक्त करतो की आमच्यासारख्या छोट्या पण वेगळ्या व्यवसाय करणाऱ्यांना आपण प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि ह्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आमची तर जगाला ओळख करून देतच आहात, जगाला पण त्यांची गरज भागवण्याची जी सोय आहे त्याची माहिती आपण जनतेला करून देतात. यामुळे आपल्या या कार्याला आमचं सॅल्यूट आहे आणि पुढील कार्यासाठी सर्वप्रथम आपल्यालाही शुभेच्छा आहे. सर, माझा व्यवसाय शुभेच्छा देण्याचा आहे, त्यामुळं सुरुवातच आपल्याला शुभेच्छा देऊन करावी असं मला वाटतं. आता राहिला मूळ विषय आपला. मी 2010 पासून या फुलांच्या व्यवसायामध्ये आहे. फुलांचा व्यवसाय म्हटला की नातेसंबंध आली, प्रेम जिव्हाळा आला आणि त्याबरोबर शुभेच्छा देताना मी कायम एक वाक्य बोलत आलेलो आहे की फूल मी तुम्हाला देत असतो आणि त्याची काटे मात्र मी मला ठेवत असतो. पण त्या काटे ठेवतानाही फुलाच्या सुगंधाने आमचा हात भरला जातो आणि तो सुगंध माझ्यापर्यंतही पोचतोच. असा एकमेकाला सुगंध देण्याचा, आनंद देण्याचा व्यवसाय मी करत आहे. आपल्या रोजच्या घडामोडीमध्ये प्रत्येक वेळी आपल्याला जे काही बुकेज लागतात ते बुकेज मी देतो. पण ही गोष्ट आपल्या बऱ्याचशा लोकांना माहीत नाही की ही बुकेज काय फक्त लोकल लेवलला दिली जात नाही.
आज आपला भाऊ, बहीण, मित्र, पत्नी, बॉस असेल किंवा आपले कलिग्ज असतील, कोणीही नातेसंबंधामध्ये शेजारी पाजारी असेल, त्या काही कारणामुळं, काही याच्यामुळं आज त्यांच्यात आणि आपल्यात मोठं अंतर पडत चाललंय. आज आपल्या घरातला मुलगा शिक्षणासाठी किंवा त्याच्या नोकरी निमित्ताने परदेशात स्थायिक झालाय. तुम्हाला वाटतं ना की माझ्या मुलाला मी शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्या शुभेच्छा देणार कशा? तर फोनवरून, मेसेज करून किंवा व्हॉट्सअपवर संदेश देऊन. पण आता तसा प्रकार राहिलेला नाही. आता आपण ह्या शुभेच्छा अगदी वैयक्तिक देतो तशा तुम्ही पुष्पगुच्छ देऊन, त्याबरोबर मिठाई देऊन, त्याबरोबर त्याच्या आवडीची एखादी वस्तू देऊन किंवा त्याच्या गरजेची वस्तू देऊन आपण पूर्ण करू शकतो. तसेच एखाद्याने आपल्याला शुभेच्छा दिल्या तर त्यासाठी आपण त्याला पुनश्च रिटर्न गिफ्ट पाठवत असतो. ही आपली भारतीय संस्कृती आहे. ती रिटर्न गिफ्ट पाठवण्याची सोय पण आमच्या मार्फत आहे. म्हणजेच टू वे कम्युनिकेशन आहे, वन वे कम्युनिकेशन नाही. आत्ता सध्या राखीचा हे कार्यक्रम आहे. राखी आपल्या संस्कृतीमध्ये बहीण भावाचं अतूट नातं म्हणून हे केलं, साजरा केला जातो. बहीण भावाच्या ह्या नात्यामध्ये आता बहीण एका गावाला आणि भाऊ एका गावाला अशी अवस्था असते आणि प्रत्येक वेळी प्रत्येकाला एकमेकाकडे जाणंच शक्य होत नाही. वेळी दिवसभर ती बहीण मी माझ्या भावाला राखी देऊ शकले नाही, मी माझ्या भावाचं तोंड गोड करू शकले नाही, यासाठी मनाने झुरत असते. पण तिला आता तसं झुरण्याची आवश्यकता राहिली नाही. तुम्हाला मी या इथे वेगवेगळ्या वस्तू दाखवतोय. अगदी ह्या राखी तर आपण देतोच, राखी बरोबर तुम्हाला वाटलं तर असं ड्रायफ्रूट दिला जातो. ड्रायफ्रूटमध्ये अशा पद्धतीने पॅकिंग आहे किंवा आम्ही अशा पद्धतीने पॅकिंग करून आपल्या प्रसंगानुरूप अगदी सुंदर वाटेल, भेट आल्यासारखं वाटेल अशा पद्धतीने पॅकिंग देतो. नुसतं ड्रायफ्रूट देत नाही तर त्याच्याबरोबर रसगुल्ला जाऊ शकतो, गुलाबजामुन देऊ शकतो, अगदी काजू कतली किंवा मिठाई देऊ शकतो. तसेच हे सोनपापडी वगैरे आपण देऊ शकतो. आणि हे देत असताना की उचललं आणि दिलं अशा पद्धतीनं जात नाही, कारण ज्या तुमच्या भावना आहेत त्या भावना जपणं हे माझं काम आहे. तर त्यासाठी आम्ही अशा पद्धतीने एक सुंदर बॅगेमध्ये या सगळ्या वस्तू भरून अशा पद्धतीने हे देत असतो. जसं आपल्याला पाहिजे असेल तर हे असं आम्ही सोबत गिफ्ट देतो. त्यावेळेस ज्यांना ही गिफ्ट गेलेली आहे त्यालाही वाटतं की माझ्या बहिणीने, माझ्या मित्राने, माझ्या नातेवाईकांनी माझ्यासाठी एवढ्या लांब मला भेटवस्तू पाठवलेली आहे, तर मी पण त्यांना काही दिलं पाहिजे. बरं, आज नाही दिलं तर त्याच्या वाढदिवसाला, त्याच्या ॲनिव्हर्सरीला किंवा त्याच्या काही विशेष उपलब्धीला कॉंग्रॅच्युलेशन म्हणून किंवा त्यांनी आज हे दिलं म्हणून thank you म्हणून त्याला काही पाठवायची इच्छा असेल तर तो आमच्या मार्फत पाठवू शकतो. ही सुविधा संपूर्ण भारतामध्ये 940 ठिकाणी माझ्याकडून अवेलेबल आहे. तसेच भारताबाहेर 203 देशांमध्ये ही सुविधा आहे. आणि अतिशय अभिमानानं सांगतो की युनोमध्ये 193 देश आहेत, पण माझी सर्व्हिस 203 देशांमध्ये आहे आणि ही गोष्ट मला अभिमानास्पद वाटते. अशा स्वरूपाचा व्यवसाय मी लातूरमध्ये करतोय. याच्याबरोबर मी तुम्हाला केकही देऊ शकतो. अगदी अनेक वेळा अशा घटना घडलेल्या आहेत की कुणी माझ्याकडनं माझा मिसेसला आज ॲनिव्हर्सरीसाठी मला गिफ्ट द्यायचं आहे, एक सुंदर साडी द्या सांगितलेलं आहे. आम्ही त्याच्यासाठी जाऊन व्हॉट्सअपवर दाखवून त्याच्या रेंजची साडी घेऊन त्यांना गिफ्ट केलेले आहे. एकाने मला टायटनचा वॉचचा नंबर सांगितला होता की हा हा ॲटम कोड आहे, हे वॉच तुम्ही गिफ्ट द्या, मी ते दिलेलं आहे. अशा स्वरूपाने आम्ही वेगवेगळ्या स्वरूपाच्या गिफ्ट याच्यासोबत देतो, कारण आमची भावना एकच आहे, तुमच्या गैरहजेरीमध्ये तुमच्या वतीनं हजर राहणारी व्यक्ती म्हणून मी मला स्वतःला समजतो आणि त्यावेळी तशा पद्धतीनेच हे व्यवस्थित मॅनेज करण्याचं काम मी करतो. आजपर्यंत माझ्या स्वतःच्या नांदेड, लातूर, संगमनेर, परभणी, यवतमाळ, संभाजीनगर, जालना, कर्नाटकमध्ये बेळगाव अशा ठिकाणी शाखांचं जाळं आहे. तर ह्या सर्व शाखांमार्फत मी सुविधा देण्याचा प्रयत्न करत आहे. आपलं आजपर्यंत मला सहकार्य लाभलेलं आहे, इथून पुढेही सहकार्य लाभेल ही माझी नम्रतेने भावना आहे आणि अपेक्षा आहे. धन्यवाद.